नमस्कार मंडळी, माणूस कितीही बदमाश, चालाक, खोटारडा असला तरी तो सत्य बोलतोच. मग भले हे सत्य दुसऱ्यांवर दोष देण्यासाठी तो बोलत असेल, पण त्याच्या तोंडातून सत्य हे बाहेर पडतं. कालच मुंबईत जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून सध्या महाराष्ट्र पेटवण्यात आलेला आहे आणि या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांना अटक करण्यात आलेली, पण हे प्रकरण थांबलेलं नाहीये. या वाल्मिक कराडांना फाशी द्या इथपर्यंत मागणी होते. इतकंच नाही मित्रांनो, तर या सगळ्या प्रकरणाच्या मागे मंत्री धनंजय मुंडे आहेत आणि त्यामुळे त्यांचा राजीनामा घ्या इथपर्यंत राजकारण पुढे आलेलं आहे. काल जो जन आक्रोश मोर्चा मुंबईत झाला, त्या जन आक्रोश मोर्चात बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड म्हणाले की असे अनेक वाल्मिक कराड सध्या महाराष्ट्रात आहेत आणि पहिल्यांदा जितेंद्र आव्हाड हे खरं बोलून गेले. आता हे वाल्मिक कराड कोणकोणत्या रूपात आहेत हे मात्र जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं नाही. खरं म्हणजे वाल्मिक कराड हे जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये देखील आहेत का, हाच प्रश्न आहे. कारण वाल्मिक कराड यांच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा दोष लावण्यात येतोय. संतोष देशमुख यांची हत्या आणि त्यांचे आरोपी यांना अटक करण्यात आली आहे, त्यांना मोक्का लावण्यात आलेला आहे. पण या सगळ्या प्रकरणाचा प्लान हा वाल्मिक कराड यांनी रचला, त्यामुळे वाल्मिक कराड यांच्यावर दोष देण्यात येतोय आणि वाल्मिक कराड नावाची एक दुष्ट प्रवृत्ती महाराष्ट्रात अनेक रूपात आहेत असं जितेंद्र आव्हाड म्हणतायत. वाल्मिक कराड यांच्यासारखी प्रवृत्ती, दुष्ट प्रवृत्ती महाराष्ट्रात आहे असं जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं आहे आणि ते 100% खरं आहे. पण हे म्हणणं मांडताना जितेंद्र आव्हाड यांनी स्वतःमधील वाल्मिक कराड बाहेर काढला नाही. तसं बघायला गेलं तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा सत्ता असते त्यावेळेस असे वाल्मिक कराड हे विविध रूपामध्ये वावरत असतात. महाविकास आघाडीची राज्यात सत्ता होती तेव्हा तो वाल्मिक कराड किंवा ती वाल्मिक कराड नावाची दुष्ट प्रवृत्ती ही कदाचित जितेंद्र आव्हाड यांच्या रूपाने वावरत होती का? कारण आज संतोष देशमुख यांच्याबद्दल जे झालेलं आहे तसंच महाविकास आघाडीच्या काळामध्ये अनंत करमुसे यांच्याबद्दल झालेलं होतं.
अनंत करमुसे यांनी सोशल मीडियावर काही पोस्ट केली होती, त्यावरून जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या खाजगी अंगरक्षक पोलिसांना अनंत करमुसे यांच्या घरी पाठवलं. त्या पोलिसांनी अनंत करमुसे यांचं अपहरण केलं आणि ते जितेंद्र आव्हाड यांच्या बंगल्यावर अनंत करमुसेंना घेऊन गेले. तिथे मोठ्या प्रमाणात अनंत करमुसे यांना मारहाण झाली. अनंत करमुसे यांची काळी निळी झालेली ती पाठ आणि तो फोटो आजही अनेकांच्या डोळ्यासमोरून जात नाहीये. प्रचंड मोठ्या प्रमाणात मारहाण झाली. जर अनंत करमुसे यांच्या व्यतिरिक्त सर्वसाधारण तरुण तिथे असता तर कदाचित त्याचा जीवही गेला असता. पण अनंत करमुसे यांची शरीरयष्टी कमावलेली शरीरयष्टी, त्यामुळे त्यांनी तो सगळा मार सहन केला. त्यावेळेस जितेंद्र आव्हाड वाल्मिक कराड नावाच्या दुष्ट प्रवृत्तीने लथपथ झाले होते का, असा प्रश्न आहे. कारण प्रत्यक्षात जितेंद्र आव्हाड यांनी मारहाण केली नाही, मात्र सगळा प्लान हा जितेंद्र आव्हाड यांचा होता असा आरोप त्यांच्यावर आहे. आणि त्यावरून हे प्रकरण पोलिसात गेलं, कोर्टात गेलं. हे प्रकरण इतकं गंभीर आहे मित्रांनो की ज्या पोलिसांवर अनंत करमुसे यांचं अपहरण केल्याचा आरोप होता त्यातील एका पोलिसाने आत्महत्याही केलेली आहे. मंडळी, भयंकर प्रकरण होतं हे, पण एकच फरक होता, तो म्हणजे अनंत करमुसे यांचा सुदैवाने जीव गेला नाही. तिथे तेवढं सुदैव मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्याकडे नव्हतं, त्यांना अगदी क्रूरपणे मारलं. पण मित्रांनो, प्रवृत्तीचा जर विचार केला तर दोन्ही ठिकाणी प्रवृत्ती तीच होती. इथे मस्साजोगच्या प्रकरणात वाल्मिक कराड नावाने ती प्रवृत्ती वावरत होती, तर अनंत करमुसे यांना मारहाण झाली त्यावेळेस ती प्रवृत्ती जितेंद्र आव्हाड यांच्या रूपाने होती. दोन्हीकडे फरक काहीच नव्हता, काही नव्हता फरक. ज्या वेळेस जितेंद्र आव्हाड जन आक्रोश मोर्चात सांगतात की वाल्मिक कराड, असे बरेच वाल्मिक कराड महाराष्ट्रात आहेत, त्यावेळेस जितेंद्र आव्हाड यांना नेमकं हेच सुचवायचं होतं का की हो, माझ्यामध्ये देखील एक जिथे वाल्मिक कराड होता. मंडळी, सत्ता ही भयंकर असते.
ज्या वेळेस सत्ता स्वतःकडे होती त्यावेळेस हेच वाल्मिक कराड जितेंद्र आव्हाड यांचे प्रिय होते, त्यांच्या पक्षाचे प्रिय होते. त्याच वाल्मिक कराडांचा शरद पवार, सुप्रिया सुळे यांच्या सोबत फोटो होता आणि त्यावेळेसही वाल्मिक कराड नावाची दुष्ट प्रवृत्ती कार्यरत होती. पण त्याकडे बघायला जितेंद्र आव्हाड किंवा तत्सम लोकांकडे वेळ नव्हता. आज सत्ता गेली म्हटल्यावर जितेंद्र आव्हाड यांना वाल्मिक कराड दिसायला लागलेले आहेत. पण मित्रांनो, अनंत करमुसे प्रकरण कोणीही विसरलेलं नाहीये. आज ते प्रकरण सुप्रीम कोर्टात आहे आणि आज ना उद्या त्या प्रकरणाचा निकाल लागणार आहे आणि त्या प्रकरणाचा निकाल हा वाल्मिक कराड नावाच्या प्रवृत्तीला शिक्षा देणारा ठरणार आहे. जे वाल्मिक कराड आजही विविध रूपामध्ये महाराष्ट्रात आहेत असं जितेंद्र आव्हाड म्हणतात, त्याच वाल्मिक कराडच्या एका रूपाला शिक्षा ही होणार आहे. मंडळी, जितेंद्र आव्हाड यांनी काय बोलावं काय बोलू नये हा त्यांचा प्रश्न आहे. पण ज्या वेळेस आव्हाड ज्ञान द्यायला जातात त्यावेळेस ते स्वतः उघडे पडतात, हा आतापर्यंतचा अनुभव आहे. आणि त्यामुळे नसलेलं ज्ञान देणं ही एक प्रवृत्ती आहे आणि ती प्रवृत्ती आव्हाडांना गोत्यात आणणारी आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.